नमस्ते मित्रांनो, काही दिवसापूर्वी पंधर येथील ग्रामपंचायतसमोर एक बॅनर झळकला आणि त्याच्यावर नाव होतं doctor Pranjali Hanumant Jagtap, M D वरून एम डी एस आणि डॉक्टरची पदवी त्यांनी प्राप्त केली. आता डॉक्टर आजच्या काळात होणं म्हणजे किती सोपं आणि किती अवघड आहे ते तुम्हीच विचार करा. आणि ते आज Baramati ला प्रॅक्टिस करतात. येत असताना सरांची आणि आमची चर्चा व्हायची की डॉक्टरांना सावित्रीवनात बोलवू आपण, एक छान झाड लावू, जेणेकरून तो मेसेज पुढे गेल्याच्या नंतर शंभर जणांनी बघितल्यानंतर एक जणांना तरी वाटलं की बाबा मी डॉक्टर होईलच. ह्या हेतूने आज ते इथं आलेले आहेत. आणि नांदरुखीचं झाड आपण मातीशी एकरूप केले. अ, त्यांचे वडील हनुमंत जगताप जे अ, शिवनगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेतून निवृत्त शिक्षक आहेत. मॅडम आहेत, अ, जिल्हा परिषदच्या शाळेत सेवा करत आहेत आणि त्यांच्या कन्यारत्न हे डॉक्टर. डॉक्टर आज इथं आलाय, झाड लावताय, काय भावना आहे?
अ, छान वाटतंय. खूप छान इनिशिएटिव्ह आहे तुमच्याकडून अ, झाडे लावण्याचा आणि मला बोलवलं त्याच्याबद्दल खूप खूप आभार.
बरं सरजी, अ, लहान दिदी असेल त्यावेळेस तुम्ही काहीतरी एक छोटं स्वप्न बघितलं होतं, काय होतं स्वप्न?
उराशी बाळगलेली जी गोष्ट होती ना, आपल्या मुलांनी समाजसेवा करावी.
बरं.
सगळ्यात महत्त्वाचं आपलं वृत्त होतं पहिल्यांदा समाजसेवेचं. म्हणजे मी मुलं घडवताना सुद्धा लहान मुलं माझ्याकडे होती, म्हणजे मी ट्युशनपासून सुरुवात केली होती आणि त्या शिकवणीच्या मुलांच्या हे गुण उतरले, हे सगळ्यात महत्त्वाचं माझं सौभाग्य.
बरं. हां.
आणि ही मुलं माझ्याकडे शिकलेली आहेत बऱ्यापैकी आणि त्यांच्यामध्ये ह्या वृक्षांचं किंवा ह्या निसर्गाचं संवर्धन करण्याची जी परमेश्वराने त्यांना ही दिली, देणगी दिली म्हणा किंवा त्यांना प संस्कार झाले, तर त्याच्यामुळे सुद्धा मी खूप प्रभावित झाले.
बरं बरं बरं.
आणि मी सर्वांचं, तुमच्या अख्ख्या परिवाराचं, ह्या वृक्षवल्ली जी परिवार आहे त्या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
बरं मॅडम नमस्ते.
नमस्ते.
अ, जिल्हा परिषद शाळा म्हणजे सगळ्यांना तुमची आमची शाळा वाटते. त्या शाळेचं तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला भेटतात, अ, तुम्हाला शिकवलेली मुलं भेटतात, तर एक सात्विक मॅडम म्हणून एक त्यांच्या भावनेतून भाव व्यक्त होतो. आज मुलगी डॉक्टर झाली या, काय भावना आहे?
अ, मुलगी डॉक्टर झाली त्याचा मला अभिमान वाटतो अ, की तिने लहानपणापासून जे स्वप्न तिच्या उराशी बाळगलेलं होतं ते तिने पूर्ण केलेलं आहे आणि अ, त्याबद्दल अ, तिचे खूप खूप म्हणजे अ, तिला धन्यवाद देते की तिने जे म्हणजे त्यासाठी तिने कष्ट केले. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आप म्हणजे ज्या ज्याने जे स्वप्न पाहिलेलं असतं ते पूर्ण करण्यासाठी फक्त अ, पैसे किंवा इतर गोष्टींचीच गरज नसते, तर खूप कष्टाची गरज असते आणि तिने सर्व प्रकारचे ते कष्ट घेतलेले आहेत. बाहेर राहणं किंवा अ, आहे त्या परिस्थितीमध्ये ॲडजस्ट करणं, ह्या सगळ्या गोष्टी अ, करून ती तिने तिचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्याबद्दल मला तिचा अभिमान आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कोरोना काळामध्ये आपण पाहिलं की ऑक्सिजनची आप म्हणजे आपल्याला किती कमतरता भासली आणि ऑक्सिजनची गरज आपल्या सगळ्यांना त्या काळात कळाली आणि आपण सर्वजण अ, आपल्या परिसरामध्ये ऑक्सिजन वाढवण्यासाठी, परिसरातलं आपलं वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी झाडं लावण्याचा जो उपक्रम घेतलेला आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण घेत आहात. अ, त्याबद्दल आणि आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
अ, शैक्षणिक क्षेत्रात दिदीचा प्लस पॉईंट काय होता? म्हणजे शिक्षण घेत असताना काय पाहिजे मुलांकडे ॲक्टिव्हिटी, स्वतःची उपजत किंवा त्यांनी त्याच्यावर घ्यावं?
हां, शिक्षण घेत असताना अ, कसं आहे की कष्ट करण्याची तयारी पाहिजे. म्हणजे जो काही अ, आपण ठरवलेला आहे त्यासाठी अभ्यास करणं किंवा कष्ट करणं, सतत करणं आणि ते म्हणजे एक दिवस करणं, दुसऱ्या दिवशी सोडून देणं असं नाही, तर सतत नियमितपणे आपलं जे ठरवलेलं आहे तो अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं असतं. नियमितपणे सातत्याने अभ्यास केल्यानंतर यश नक्कीच मिळतं.
आता तुम्ही मुलं घडवली, आता ज्यांना मुलांना आतून असतं की मला शिकायचं आहे ती शिकतातच, परंतु जी मुलांना पालकांना इच्छा असते की शिकावं, परंतु त्यांचं म्हणावं असं शिक्षणाकडे नसतं, तर त्याच्यावर बिंबवावं का त्यांच्यात तो आत्मविश्वास जागृत केल्याच्या नंतर म्हणजे क त्यासाठी तुम्ही शिक्षक म्हणून काय म्हणताल की काय केलं पाहिजे मुलांसाठी पालक म्हणून?
अ, असं एक अ, म्हणजे कुठलंही व्यक्ती किंवा कुठलंही मुलं असं नसतं की ज्याच्यामध्ये काहीच नाही आहे.
बरं,
प्रत्येकामध्ये काही ना काही एक कौशल्य म उपजत अशी क्षमता असते. आई वडील आणि शिक्षक यांचं महत्त्वाचा रोल असतो की त्यांनी ती त्याच्यामध्ये असणारी उपजत क्षमता समजून घेणं, ती ओळखणं आणि ती वाढवण्यासाठी प्रयत्न करणं.
ठीक आहे. तर बऱ्याच काही गोष्टी तुमचं मला असं कळालं की तुमचा चिरंजीव परदेशात आहे, बरोबर आहे ना?
हो.
सर काय करतो तो परदेशात?
परदेशात तो I T engineer आहे आणि त्याच्या मिसेस रिसर्च सेंटरला सायंटिस्ट म्हणून औषध निर्मिती जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी आहे, तर त्या ठिकाणी ते सायंटिस्ट किंवा रिसर्च सेंटरमध्ये ते काम करतात.
बरं,
आता विशेष म्हणजे त्याला पण आपण पहिल्यापासून पहिली गोष्ट मग मॅडमने मग सांगितलं ना त्याप्रमाणे मुलांची पॅशन आहे ना, म्हणजे कुठलीही गोष्ट मुलांच्यावर लादली नाही पाहिजे. त्यांना जे हवंसं वाटतं, त्यांना जे करावंसं वाटतं ना, त्याच्यामध्येच खरं आईवडिलांनी, कुठल्याही आईवडिलांनी त्याला सपोर्ट करणं महत्त्वाचं आहे.
सपोर्टिंगची भूमिका घेतली पाहिजे.
म्हणजे आताची परिस्थिती अशी आहे की आपण तुलनात्मकदृष्ट्या कॉम्पिटिशन लावतो मुलांच्यामध्ये आणि ते फार चुकीचे आहे. म्हणजे मॅडमने मग जसं सांगितलं ना, प्रत्येक परमेश्वराने ज्याला जन्म दिला आहे त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी एक वेगळ्या प्रकारची ही दिलेली असती, परंतु ते आपल्या समाजामध्ये तशा प्रकारे अजून हे रुजलेलं नाही किंवा त्या समाजाचा दृष्टिकोन बघण्याचा तसा नाही. म्हणजे एका व्यक्तीने एखादी गोष्ट केली म्हणून त्या दुसऱ्याने केली पाहिजे ही जी पद्धत आहे ती फार काय चुकीची आहे, अतिशय चुकीची आहे. म्हणजे शिक्षक म्हणून माझा तर अनुभव सांगतो, माझ्या आयुष्याच्या जवळजवळ अडतीस वर्षे मी मुलांना शिकवलं, त्याच्यामध्ये प्रत्येक मुलंच असं का ना, आता अगदी तुमचंच उदाहरण घ्या, म्हणजे तुमच्यापासून आत्तापर्यंत जी आपल्याकडे माझी मुलं शिकली आजपर्यंत आपल्या त्या आजच्या सफरामध्ये ते काही डॉक्टर झाले, काही इंजिनियर झाले. आता तुमच्यासारखी मुलं ठेव की सामाजिक बांधिलकी बांधली आहे. अहो सामाजिक बांधिलकी म्हणजे हे तर परमेश्वराने दिलेलं फार मोठं देणगी आहे. म्हणजे तुम्ही कशामध्ये मोठं होता ह्याच्यापेक्षा ना तुमची पॅशन काय, तुम्हाला काय करावंसं वाटतं, आणि त्या दृष्टीने मी मुलांना काय केलं, खरं सपोर्ट केला. म्हणजे मुलांच्या शिक्षणामध्ये त्यांना काय करायला पाहिजे ह्याच्यासाठी फक्त मी त्यांना प्रवृत्त केलं म्हणण्यापेक्षा त्यांना मार्गदर्शन केलं, पण त्यांचं स्वतःचं पॅशन होतं ते, आणि ते स्वतःचं पॅशन असल्यामुळे त्यांना तसं तशा प्रकारे त्यांना काय ते घडावं लागलं.
थोडक्यात काय, स्वतःच्या
आणि माझं त्यांनी एक ऐकलं की महत्त्वाची गोष्ट मला त्याला लय महा मोठा आनंद आहे, म्हणजे माझ्याकडे जी मुलं शिकली की आम्ही आता मोठेपणा की अभिमान म्हणून सांगत नाही, तर आपल्याकडे मुलं आल्याच्या नंतर आपण सेवाभावी वृत्तीने मुलं शिकवली आणि त्या सेवाभावी वृत्तीचे जे संस्कार होते ना ते मुलांच्या बरस बऱ्यापैकी झाले. मग त्याच्यावरून मुलीला असं वाटलं की आपण काय व्हावं, डॉक्टर व्हावं, समाजाची काय करावी, सेवा करावी. ही बी एक गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला महत्त्वाची.
एच एन क्लासेस म्हणून शिक्षणाचं व्रत चालू झालं, आजपर्यंत तुम्ही इतरांची मुलं घडवली आणि त्याचं फलित म्हणजे तुमची मुलं घडली.
मुलं आज परदेशात आहेत. परदेशवारी झाली का?
झाली झाली आनंद.
अ, तर नक्की हां हां.
मुलांनी स्वतः तेच महत्त्वाचं हे सांगायचं माझं राहिलं. म्हणजे ज्या मुलाला I T engineer झाला त्या मुलांनी आम्हाला त्यात म्हणजे परदेशामध्ये दीड महिना ठेवलं. मला शारीरिकदृष्ट्या थोडासा प्रॉब्लेम आहे, आणि ज्वारीची भाकरी लागती, म्हणजे ज्वारीची भाकरीसुद्धा हे तर त्यांनी ज्वारी नेली आणि तशा पद्धतीने तब्येत सांभाळून आम्हाला दीड महिन्याच्या ठिकाणी म्हणजे ते परदेश दर्शन अतिशय सुंदर प्रकारे घडवलं.
हं.
म्हणजे मला सार्थ अभिमान आहे. आणि मी तर असं समजतो की ज्या शिक्षकांनी आपल्या पिढीला म्हणजे येणाऱ्या विद्यार्थ्यांना देव मानून किंवा ते जे त्यांची सेवा केली ना त्याचं हे फलित आहे.
शैक्षणिक कुटुंब.
कारण आपण जसं देतो तसंच आपल्याला मिळतं, हे माझी शंभर टक्के वृत्ती आहे. आपण हे दिल्यामुळेच आपल्याला थोडक्यात अतिशय प परमेश्वराने हे चांगल्या प्रकारचे संस्कार मुलांच्यावरती आपल्याला पाहायला मिळतात.
जे पेरू तेच उगवतं, हाच न्याय या ठिकाणी लागू पडतो आणि त्याचाच. परदेशात असताना आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे पाचशे रुपयाचा पिझ्झा देऊ शकणाऱ्या सुनबाईंनी पाच रुपयाची ज्वारीची भाकरी देणे गरजेचं आहे ओळखून अशी सून तुम्हाला मिळाली, त्याबद्दल धन्यवाद. आणि याच निमित्ताने वृक्ष संवर्धन निधी म्हणून आदरणीय हनुमंतराव जगताप सर यांनी एकवीसशे रुपये आपल्या पणदरे ग्रामविकास मंचाकडे सुपूर्द केले. पूर्ण मंच आपला आभारी आहे. धन्यवाद.